आभार, सहर्ष स्वागत.
सर्व समाज डॉक्टर साहेब, गंजी मंडळांना विनंती, आपण थांबायचं आता.
पाठीमागं उभं राहिलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, स्टेजच्या पाठीमागं विशेष करून बंदरवाडीकर, चिरकरवाडीकर सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण सभा मंडपात बसून घ्यायची काळजी घ्यायची आहे.
गंगोतीला आपली काय उतरती घ्यायचंय. अण्णा.
गंगोतीकर अर्जुन मोरे.
स्टेजच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या सर्व युवा समाज बांधवांना विनंती, आपण समोर येत आहे, समोर येऊन बसून घ्या. 2 मिनिटात या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आपणाला विनंती आहे की आपण समोर येऊन बसून घ्यायचं आहे. गंगोतीचे मोरे, अर्जुन विमल, आपणाला विनंती आहे, काय उतरती घ्या.
अर्जुन मामा, गडबड करा जरा अर्जुन मामा. पाठीमागे उभं राहिलेल्या स्टेजच्या उजव्या आणि डाव्या बाजूला उभं राहिलेल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, समोर यायचं, समोर.